नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक अमोल सायंबर आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा प्रश्न पहा. सहा पॉईंट सहा मीटर लांब आणि चार पॉईंट पाच मीटर रुंद असलेल्या खोलीला फरशी लावायची आहे. त्यासाठी तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरस आकृती किती फरशा लागतील? आता पहा, या ठिकाणी खोलीच्या क्षेत्रफळाला ज्यावेळेस आपण फरशीच्या क्षेत्रफळाने भागू त्यावेळेस आपल्याला फरशींची संख्या निघणार आहे. बरं, खोली जी आहे खोली आयताकृती आहे, म्हणजे आपल्याला आयताचं क्षेत्रफळ घ्यावं लागेल आणि फरशी जी आहे ती चौरस आकृती आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी चौरसाचं क्षेत्रफळ घ्यावं लागेल. मग आता खोली जी दिलेली आहे त्या खोलीची जी साईज दिलेली आहे ती मीटरमध्ये दिलेली आहे आणि फरशीची साईज मात्र देत असताना आपल्याला सेंटीमीटर, त्यांचे एकक सारखे नाहीत, मग एकक समान करून घ्यावे लागतील, म्हणजेच आपल्याला लहान एककामध्ये रूपांतर करावे लागेल. मग आता मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करायचं आहे. सहा पॉईंट सहा मीटर याचाच अर्थ सहाशे साठ सेंटीमीटर या ठिकाणी लांबी गुणिले रुंदी काय आहे चार पॉईंट पाच मीटर म्हणजे चारशे पन्नास सेंटीमीटर आणि या ठिकाणी फरशीची साईज काय आहे तर तीस गुणिले तीस, कारण का ही चौरस आकृती आहे. मग आता हेच फक्त आपल्याला सोडून घ्यायचं आहे. शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन दुने सहा, तीन एक तीन, तीन एक तीन, एक उरला, तीना पाचे पंधरा. मग आता बघा पंधरा दुने तीस ही शून्य, हातचे उरले पुन्हा तीन, पुन्हा पंधरा दुने तीस, तीस आणि तीन तेहतीस, म्हणजे या ठिकाणी फरशाची संख्या किती लागेल तर तीनशे तीस लागेल. याच पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. धन्यवाद.